पाच देवांची कहाणी. ऐका पाचही देवांनो तुमची कहाणी. एकदा ईश्वर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करीत असता मुक्कामी उतरले. पार्वतीने चरणसेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले तेव्हा तिला गरीब ब्राह्मणाच्या बाईचे बाळंतपण करण्यास सांगितले. तुझे हात कमळासारखे मऊ होतील. पार्वतीने ब्राह्मणाच्या बायकोचे बाळंतपण केले. ती फार तिची आभारी होऊन पार्वतीला म्हणाली, तू माझी माय बहीण आहेस, मला काही वाण सांग, वसा सांग. पार्वतीने तिला वसा सांगितला. तो काय काय सांगितला. चातुर्मास आला म्हणजे आषाढी दशमी आली की गणपतीची पूजा कर, दुर्वा व्हा, मोदकाचा नैवेद्य दाखव, वर तुपाची धार धर. कार्तिकी दशमीस ब्राह्मण जेवायला सांगून आपल्या वंशाचं उद्यापन कर. याचप्रमाणे विष्णूचे पूजन करावंस, तुळशीपत्र व्हावं, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी आणि कार्तिकीत ब्राह्मण सांगून उद्यापन करावे. तसेच नंदी स्नान घालावं, आघाड्याचं पान व्हावं, खिचडीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसेच महादेवा स्नान घालावं, बेलाचं पान व्हावं, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरून ब्राह्मण जेवण घालून उद्यापन करावं. तसेच पार्वतीला स्नान घालून पांढरी फुले व्हावी, घारगेपुरीचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिक ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावे. हा वसा आखाड्या दशमीस द्यावा, कार्तिकी दशमीस संपूर्ण करावा असे सांगून पार्वती अदृश्य झाली. बऱ्याच दिवसांनी पार्वती त्या गरीब बाईचा समाचार घ्यायला गेली. बाईने तिला ओळखलं नाही. पार्वतीस तिचा राग आला. ती गणपतीकडे गेली. घडलेली हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचे वैभव काढून टाक. गणपती म्हणाला, ती उतत नाही, मातत नाही. तिने माझी 4 महिने पूजा केली, मी काही तिचे वैभव काढणार नाही. मग विष्णूकडे गेली, सर्व वृत्तांत सांगितला. ती उतली आहे, मातली आहे, तिचे वैभव काढून टाक, मी काही तिचे वैभव काढणार नाही. तेथून तो नंदीकडे गेला. नंदीने पण नकार दिला. मग ती महादेवाकडे गेली. सर्व हकीकत सांगून तिचे वैभव काढून टाका. तेव्हा शंकर म्हणाले, तसं होणार नाही. तू गरिबाच्या वेशाने गेलीस म्हणून तिने तुला ओळखलं नाही. पहिल्या वेशाने जा, म्हणजे ती तुला ओळखेल. श्रीमंत वेशाने पार्वती पुन्हा गेली. तेव्हा तिला बसायला पाट दिला. पाय धरून आभारी झाली. पार्वती प्रसन्न झाली. उत्तम आशीर्वाद दिला. असे जसे पाचही देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 अवताराची कहाणी पाचा अवतरी सुफळ संपूर्ण.